राजवीर जनहित संघटना ही नेहमीच जनतेच्या हितासाठी समस्या सोडवण्यासाठी काम करते. amravati च्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या उपचारामध्ये दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी राजवीर संघटनेला सतत मिळाल्या. या तक्रारींची दखल घेऊन राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांच्या नेतृत्वात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा घेराव करण्यात आला. संबंधित डॉक्टरांची भेट घेऊन रुग्णांच्या उपचारात होत असलेल्या गैरसोयींबद्दल चर्चा केली व त्यांचा चांगलाच क्लासही घेतला.
राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर उपचार करण्यात दिरंगाई होत असल्याच्या तक्रारी आल्यात. या रुग्णालयातील खासगी डॉक्टर सरकारकडनं वेतन घेऊन उपचार करतात. यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांना माहिती दिली जात नाही. खासगीमध्ये दाखल करण्याचा सल्ला दिला जातो. या तक्रारींची दखल राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांनी संबंधित जबाबदार डॉक्टर्स यांची भेट घेतली. त्यांना रुग्णांशी व त्यांच्या नातेवाईकांशी चांगली वागणूक देण्याचा सल्ला दिला. रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांना आरोग्य व दीर्घायुष्याच्या शुभकामना दिल्यात. यावेळी राजवीर संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
है, लेकिन सर यहाँ पर भी है.
वस्तुस्थिती आहे मॅडम. आणि बरेच पेशंट सोबत बरेच पेशंटची तक्रार आहे आमच्यासमोर. आपण कसं आहे, हे मार्ग मोकळा, हे बरोबर नाही आहे. आंदोलन करणे, ही टीका टिप्पणी करणे, कोणाचं नाव बदनाम करणे, हे माझ्याकडे नाही आहे. आपलं कसं आहे, हा हा, ठीक आहे, बंद.
त्यांच्याशी आम्ही बोलतोय, पण ते यांना पहिले स्टॉप करा. जे काय आम्ही तुम्हाला सगळं डिटेल सांगतो, पहिले तुम्ही ते.
बरं, बंद बंद.